वागळी स्टेटच्या राजाचं दिमाखात आगमन झालं ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे ठिकठिकाणी थीक, मिरवणुका काढल्या जातात आणि थाटामाटात था बाप्पाचं आगमन होत असताना आपल्याला दृश्य पाहायला आहेत वाघळी स्टेटच्या राजाचं दिमाखात आगमन झालेलं आहे ठाण्यातली ही दृश्य आहेत दरम्यान ज्या वेळेला बाप्पाचं आगमन झालं त्यावेळेला काय माहोल होता पाहुयात बाप्पाचं आगमन थाटामाटात करताना पाहायला मिळतात मी सध्या शिवाजीनगर परिसरामध्ये आहे आणि ठाण्यातील वागळेच्या राजाचं मोठ्या उत्साहात स्वागत या ठिकाणी आगमन या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय माझ्या मागे आपण पाहू शकताय पारंपरिक वाद्य आणि काळ मृदुंगाच्या तालावरती हा संपूर्ण राजाचं आगमन जे आहे ते मोठ्या उत्साहात या वागळे परिसरामध्ये होताना पाहायला मिळतंय मंडळाचे अध्यक्ष संजय मोरे माझ्यासोबत आहेत तर कितवं वर्ष आहे काय नेमकं मंडळाची वैशिष्ट्य आहेत आमच्या या मंडळाला गणेशोत्सव त्रेपन्नव वर्ष झालेलं आहे आणि हे साजरे सा करत असताना आम्ही अनेक वेळा सध्या तर आता कार्यकर्त्याची वाहवा आहे म्हणून आम्ही सजावट म्हणजे देखाव्यालाही केलं आहे परंतु पूर्ण हा जो उत्सव आहे हा उत्सव आपली जी संस्कृती ती जपण्याचा प्रे कशोसेने प्रयत्न करतो आहे परंपरा जी आहे आपली त्या परंपरेनुसार आपण याचा आगमन विसर्जनाचा जसं काही उत्सव आहे तो साजरा करणार आहोत आणि हा जो उत्सव आज आपण पूर्ण महाराष्ट्रात पाहतो आहे की जो या कार्यकर्त्यांमध्ये जो का उत्साह निर्माण झालेला आहे त्याला कारण म्हणजे त्यांना त्यां ज्या या उत्सवांवर म्हणजे नुसतं हिंदूंचे नाही तर सगळ्या धर्मांचे जे काही त्याच्यावर जे निर्बंध होते ते निर्बंध आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उठवल्यामुळे सर्व धर्माची लोक उत्साहाने आपले उत्सव साजरे करत आहेत आणि हे खरं आहे की शेवटी या शरीराला आपण अनेक दिवसभर काम करत असतो परंतु कुठंतरी कधीतरी आपल्याला असं आपला म्हणतो ना की त्याला त्राण घालवणं आणि असं कुठंतरी उत्सव साजरा करणं कारण उत्सवप्रिय आहे समाजप्रिय तसा असा मनुष्य तसं उत्सवप्रिय असतो आणि त्याला ते गरज आहे एकमेकाची गरज आहे आणि त्याच्यामुळे अशा वेगवेगळ्या त्यावेळेस माननीय लोक ठिकाणी सार्वजनिक वर्ष साजरे केले त्यावेळेचा हेतू वेगळा होता कारण ते स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळण्यासाठी होता परंतु आता जरी हे आता उत्सव साजरे करताना तर हा गणेश असतो हा एक म्हणजे कार्यकर्ते तयार करणारा म्हणजे माणूस घडवणारा एक हा कारखाना आहे कारण मी एक आत्ता एक उदाहरण आहे कारण यामध्ये तुम्हाला सगळंच म्हणजे गणपती आणण्यापासून येण्यापर्यंत जे जे नियोजन करतं त्यामध्ये तुमच्या वरघड्यांचं असेल किंवा आता प्रत्येक म्हणजे फायनान्स मॅनेजमेंट असो इव्हेंट मॅनेजमेंट असो सगळेच मॅनेजमेंट तुम्हाला करतं आणि शिकतो माणूस तयार होतो आणि मग तीच आपले कार्यकर्ते उद्याचे भावी आपल्या हे आधारसंभ म्हणतात सर मंडळाचं त्रेपन्नावं वर्ष आहे वर्षी बाप्पाकडे मागणं काय असणार आहे आणि या मंडळाचा संकल्प यावर्षी काय असणार आहे आम्ही दरवर्षी म्हणजे तरी आज उत्सव काळात नाही पण वर्षभरामध्ये या माध्यमातून आम्ही विविध समाज उपयोगी उपग्रह राबवतो आणि यावर्षी या बाप्पाकडे आम्ही हेच मागणार आहे की ज्या आमच्या सगळ्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला सर्व सर्वांगीण विकास करण्याचे प्रयत्न करतात ते आमचे सन्माननीय एकनाथ साहेब हे परत मुख्यमंत्री व्हावेत हीच या गणेशाची चरणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याची धुरा सांभाळावी अशा प्रकारची प्रार्थना जी आहे त्या मंडळाचे अध्यक्ष संजय मोरे यांनी केलेले आहे आणि एकंदरीतच त्रेपन्नावं वर्ष आहे आणि याच वागळेच्या राजाचं दरवर्षीप्रमाणे झाठापाठात आगमन होताना पाहायला मिळत आहे कुणाल जय महाराष्ट्र नेऊ पाणी